इनरव्हील क्लब जळगाव शासकीय वैद्यकीय होमिओपॅथी महाविद्यालय यांच्यातर्फे आज दिनांक 9 मार्च रोजी दुपारी 4 वाजता जळगावातील मायादेवी नगर येथील रोटरी भवन येथे महिला दिनानिमित्त आशा सेविकांचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. निस्वार्थ सेवा, कठोर परिश्रम आणि सामाजिक बांधिलकी व कोरोना काळापासून मातृत्वाची काळजी, बाल आरोग्य, लसीकरण मोहीम, कुपोषण निर्मूलनमध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या जळगाव शहरातील 216 आशा सेविकांचा इनरव्हील क्लबतर्फे यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी कांताई नेत्रालयाच्या डॉक्टर भावना जैन, महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर घोलप, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ उषा जैन, सेक्रेटरी निशिता रंगलानी आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी आमदार सुरेश भोळे यांचीही या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती होती. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे राज्य समन्वयक डॉक्टर रितेश पाटील यांनी आयोजनामागील भूमिका सांगितली.